नको, चालू करू नको.
म्हण
चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा.
हा, म्हण.
नको.
नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे श्री कानिफनाथ महाराजाचे दर्शन करण्यासाठी. मंदिर इथं वरती आहे, आपण जाऊन दर्शन करणार आहोत. चला तर आपण दर्शन करूयात.
श्री कानिफनाथ महाराज हे मंदिर पुण्यापासून 29 ते 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा मंदिर पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील बोपगावाच्या एका टेकडीवर आहे. मंदिराला जाण्यासाठी मार्ग खूप सोपा आणि सरळ आहे. जर तुमच्यापाशी बाईक असेल तर खूप छान गोष्ट आहे. बाईक नसली तरी PMTची सेवा देखील उपलब्ध आहे. कात्रजहून सासवडला जाणारी बस ही बोपगावाच्या मुख्य कमानीपाशी सोडते. तेथून पुढे रिक्षाने मंदिरापर्यंत प्रवास करावे लागेल.
मित्रांनो, हा मंदिराचा परिसर आहे पूर्ण. इथं पेंड ठेवलेली आहे. इथं संत ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि इथं संत तुकाराम महाराज. इथनं आपल्याला वरती पायऱ्या चढत जायचे अशा. ओम नमः शिवाय. चला तर पायऱ्या चढून आपण जाऊयात वरती कानिफनाथ गडावरती. मस्तपैकी हनुमानाची मूर्ती आहे. चला वरती.
श्री कानिफनाथ महाराज किंवा कान्होबा हे हिंदू संत आणि नाथ संप्रदायाचे महान महायोगी होते. ह्या संप्रदायाची उत्पत्ती ऋषी दत्तात्रय यांच्या शिकवणुकीतून झाली आहे, ज्यांना पवित्र त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे एकत्रित अवतार मानले जाते. हे मंदिर श्री कानिफनाथ महाराजांना समर्पित आहे. कानिफनाथ मंदिर हे बोपगावच्या एका टेकडीवर आहे. मंदिर अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे. मंदिराची खास गोष्ट म्हणजे तीर्थाचे दर्शन घेण्यासाठी मार्ग मुख्य मंदिराच्या खोलीत बंद आहे.
आणि फक्त लहान चौकोनी खिडकीतून प्रवेश केला जाऊ शकतो. कदाचित सुमारे 1 ते 1.5 फुटाची ही खिडकी आहे. फक्त पुरुषांना खिडकीतून जाऊन मंदिराचे दर्शन घेण्यासाठी परवानगी आहे, तेही टॉपलेस. तुम्हाला त्या खिडकीतून रेंगाळावे लागेल. एक अट अशी आहे की मंदिराकडे पाय दाखवू नये आणि अंगावरती कुठलीही चमड्याची वस्तू नये. तुम्ही ज्या मार्गाने प्रवेश करता तोच मार्ग बाहेर येण्यासाठी आहे. गावकऱ्यांचे असे म्हणणे आहे की खिडकीतून सर्व आकाराचे लोक आत जाऊ शकतात. मंदिराच्या सभोवतालचे दृश्य अतिशय सुंदर आणि मंदिराच्या भोवती अनेक टेकड्या आहेत. पावसाळ्यात हे दृश्य अप्रतिम असते.
मित्रांनो, जेव्हा मी पाठीमागं आलो होतो तेव्हा हा मंदिर बनत होता, आता पूर्ण बनून कंप्लीट झालेला आहे.
मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला 4 मंदिरे पाहायला मिळतात. एक आहे विठ्ठल रुक्माईचे मंदिर आणि आई काळेश्वरीचे मंदिर, त्याच्या साईडलाच श्री हनुमानाचे मंदिर देखील आहे. आणि थोडेसे पुढे आल्यावर आपल्या महादेवाचे दर्शन होते. खूप छान सुंदर अशी पिंड ठेवलेली आहे मंदिराच्या आवारामध्ये. हा एक सुंदर असा निसर्गरम्य असणारा वातावरण आहे मंदिरामध्ये. खूप सुंदर अशी पिंड ठेवलेली आहे. समोर नंदी देखील आहे.
मित्रांनो, खूप छान असं सकाळ सकाळी दर्शन झालेलं आहे. आज गुरुवार होता, खूप छान असं दर्शन झालेलं आहे. आता चाललोय परत खाली. मस्त वाटलं मित्रांनो, सकाळ सकाळी वातावरण खूप छान आहे मंदिरासाठी. मला वाटतंय तुम्ही एकदा भेट द्या मंदिराला. सगळ्यालाच माहिती मंदिर कुठे आहे काय नाही, पण हा गुरुवारचा आणि आज पूजा वगैरे चालू आहे म्हणून खूप छान दिसतंय मंदिर. पूर्ण जगजग झालंय मंदिर आतमध्ये. खूप छान वाटला. कसा वाटला व्हिडिओ काय नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जाऊ दे, किरणला सबस्क्राईब करा, माझ्या मित्राला सपोर्ट करा मला.
नमस्कार मित्रांनो. अरे नको यायच ना गेले ते बरोबर.
मन घे, छान दिसायला मन पटकून.
मित्रांनो, आपल्या मित्राला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ बघत राहा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ ह्या चॅनलवर येत राहतील.
धन्यवाद मित्रांनो, सपोर्ट करा.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.